समोर येते. मंत्री छगन भुजबळ आज manmad आणि yevla दौऱ्याला रवाना झालेत. manmadमध्ये भुजबळांच्या हस्ते कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात येणार आहे. मराठा समाजाच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर भुजबळांच्या या दौऱ्याकडे लक्ष असेल. तर नांदगाव परिसरामध्ये दोन दिवसांपूर्वी काही मराठा आंदोलकांनी पंकज भुजबळ यांची गाडी अडवण्याचा प्रयत्न केला होता. मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर भुजबळांच्या सुरक्षेमध्ये वाढ करण्यात आली आहे. तर आपण पाहतोय आताची ही महत्त्वाची अपडेट. मंत्री छगन भुजबळ आज manmad आणि yevla दौऱ्यावर आहेत, ते रवाना झालेले आहेत. manmadमध्ये भुजबळांच्या हस्ते कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन होणार आहे. मराठा समाजाच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर भुजबळांच्या दौऱ्याकडे विशेष लक्ष आहे, कारण मराठा आंदोलक यांचा भुजबळांवर रोष आहे. त्याच पार्श्वभूमीवर नांदगाव परिसरामध्ये दोन दिवसांपूर्वीच काही मराठा आंदोलकांनी पंकज भुजबळ यांची गाडी अडवण्याचाही प्रयत्न केला होता. त्यामुळे पोलिसांची सुरक्षा भुजबळांना अधिक आहे. मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर भुजबळांच्या सुरक्षेतही वाढ करण्यात आली आहे. आपण पाहतोय गेल्या काही दिवसांपासून मराठा आरक्षणाचा हा तिढा सुटता सुटत नाहीये. जरांगेंनी आंदोलनाचं पुन्हा एकदा हत्यार उपसल्यामुळे आता या ठिकाणी भुजबळांच्या सुरक्षेतही वाढ करण्यात आलेली आहे. एकूणच भुजबळांच्या दौऱ्याकडे विशेष लक्ष आज असणार आहे. सध्या ते रवाना झालेले आहेत manmad आणि yevla दौऱ्यावर.